हे कलम करत असताना आम्ही जवळजवळ 150-200 किलोमीटर एक काडी आणायसाठी गेलेलो आहे आणि ह्या काड्या आम्हाला विशाळगडचं जंगल असेल, आंबा घाट असेल, त्या ठिकाणी जे अतिप्राचीन वृक्ष आहेत आंब्याचे, त्या आंब्याच्या काड्यापासून हा आंबा तयार झालेला आहे. म्हणजे जे कोय वापरली गेली खाली आपण जे जमिनीत कोय पुरलेली आणि त्याचे जे काही जेनेटिक गुणधर्म असतील, अधिक जी काडी आम्हाला मिळाली त्या काडीपासून तयार झालेला हा आंबा आहे. वजनानं 3 किलो आहे, कोय छोटी आहे. ह्या आंब्याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये गर जास्त आहे आणि कोय छोटी आहे, त्याच्यात कुठंही दस्सीचा प्रकार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं याच्यामध्ये आपण जर प्रक्रिया उद्योगात गेलो तर ते क्यूब असतील किंवा पल्प असेल, हा जो आहे तो शेतकऱ्यांना जास्तीचे 4 पैसे देणार आहे.